बीडच्या क्रांतिकारी भूमिकेमध्ये भूमीमध्ये आज ओबीसींचा निर्णायक एल्गार मेळावा होतोय आणि हा मेळावा राज्याचे नेते माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि अन्य ओबीसी नेते यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतोय. तर महाराष्ट्रामध्ये आता ओबीसी सगळा एकवटतोय, एका ठिकाणी येतोय, तर निश्चितपणे यातून काहीतरी ओबीसींच्या हिताच्या गोष्टी घडतील असा आम्हाला एक विश्वास आहे. त्या गोष्टीचा मी निषेध करतो. राज्यानं हे सगळं बघितली परिस्थिती की तुम्ही आमदारांची घरं जाळता, महाराष्ट्रातला सगळा ओबीसी त्या प्रकरणापासून भयभीत झाला की बाबांनो जर तुम्ही आमदारांची घरं जाळणार असाल आणि महाराष्ट्रामध्ये छोटा छोटा समाज ओबीसीमध्ये आहे, मायनर ओबीसी आहे, भटक्या विमुक्तांची संख्या मोठी आहे, तर त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं. आज आम्ही या बीडमधून जी भीती ओबीसी समाजाच्या मनामध्ये तयार झालेली आहे ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न आजच्या सभेतून करणार. अरे बाबा, पंकजा मुंडे ताई आणि धनंजय मुंडे साहेब हे मोठे नेते आहेत आणि मुळामध्ये स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनीच ओबीसींच्यासाठी फार मोठं काम केलं.
त्यांच्याकडे बी असल्याचं ते बोललं जात आहे. कुठल्याही सभेला हजर राहत.
छगन भुजबळ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, तर त्यांचं काम फार मोठं आहे. एखाद्या सभेला आले नाही आले म्हणून तुम्ही या नाही, वडेट्टीवार साहेब तर अंबडच्या सभेला होते, असेल काय अडचणी, पण सगळे आम्ही ओबीसीच्या हितासाठी सगळे एक आहोत.